अनुदान जमा झालेच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? टरबुजाचं करायचं काय?
मका खरेदी केंद्र चालू झालेच पाहिजे. मका खरेदी केंद्र चालू झालेच पाहिजे.
तुम्ही ठरवलेलं अनुदान द्या लवकरी, नाहीतर होताल घराचे बेघरी. अनुदान द्या लवकरी, नाहीतर होताल घराचे बेघरी. शेतकऱ्याच्या दुखाची गोष्ट सांगतो तुम्हाला. लवकर लावा मार्गाला, हो, लवकर लावा मार्गाला. तुम्ही ठरलेलं अनुदान द्या लवकरी, नाहीतर होताल घराचे बेघरी. ठरलेलं अनुदान द्या लवकरी, नाहीतर होताल घराचे बेघरी.
शेतकऱ्यांचे अनुदानासाठी आत्मदहन. अतिवृष्टीमुळे कोठे माती वाहून गेली तर कुठे उभी असलेली पिके गुडघ्याभर पाण्यात. तूर, मका, कपाशी आदीसह पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकरी वर्गाला दिवाळी गोड करण्याचे आश्वासन मात्र सरकारने दिले होते. दिवाळी ही अंधारातच गेल्याने संतप्त झालेले शेतकरी आत्मदहनाला तयार झाले. यावेळी शेतकऱ्यांचा रोष मात्र दिसून आला. शेवटी लेखी आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले होते. यावेळी आंदोलनकर्ते प्रदीप चव्हाण, राजू बारवाल, विशाल लांडगे यांच्यासह वजनापूर, सिद्धनाथ वडगाव, पदाळी, शेकटा, कोपेश्वर आदीसह गावातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाला होता.
काय म्हणणं आहे? तुम्ही आज जे आत्मदान करण्याचं आंदोलन केले होते शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी, काय म्हणणं आहे?
सरकारने दिवाळीपूर्वी अतिवृष्टी अनुदान जमा करण्याची जी घोषणा केली होती, दिवाळी होऊन आता 4-5 दिवस उलटले तरी अजून कुठल्याही शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान जमा झाले नाही. त्याबद्दल आम्ही तहसीलदार साहेब, सर्वच कलेक्टर साहेब यांना निवेदन देऊन कळवले आहे की लवकरात लवकर अनुदान द्यावे. आणि दुसरी आमची प्रमुख मागणी आहे की आता मका पीक हे शेतकरी काढत आहे, त्याला फक्त कवडीमोल 1100 रुपये भाव मिळत आहे आणि सरकारने मार घोषणा 2400 रुपयाची करून ठेवली. मग 2400 मका खरेदी तुम्ही व्यापाऱ्यांची करणार का शेतकऱ्यांची मका संपल्यावर? हा आमचा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे अनुदान लवकर जमा व्हावे आणि मका खरेदी केंद्र सुरू व्हावे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
शेतकऱ्याला सरकारला सांगून सांगून थकलो आम्ही.
मोबाईल कोणाचा?
शेतकऱ्याला आपलं सरकारला सांगून सांगून थकलो आम्ही. शेवट आत्मदानाचा हा पर्याय आम्ही निवडला आहे. अनुदान जमा झाले पाहिजे, मका खरेदी केंद्र चालू झाले पाहिजे, एवढी सरकारला आमची विनंती आहे.
काय म्हणणं आहे?
अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. दिवाळी तर पूर्ण शेतकऱ्यांच्या अंधारात गेलीच आणि शासन फक्त बिहारच्या इलेक्शनमध्ये त्यांना तिकडं वेळ आहे. फडणवीस साहेब आहे ना, नुसते चाटा मारताय आणि शेतकरी इकडं बेजार झालेले आहेत. पूर्ण दिवाळी अंधारात गेली. बिहारमध्ये जाऊन कशी आपली सत्ता येईल तिकडं त्यांना वेळ आहे, परंतु इकडं शेतकरी आत्महत्या करत आहे. आणि आता आमच्या गळ्यामध्ये ह्या दोऱ्या आहेत. आता तहसीलदार साहेब आतमध्ये मिटिंगला आहे, त्यांना वेळ नाहीये. आमच्या संग थोडंफार बोलून ते आता बाहेर येणार आणि मग नंतर त्यांच्या सवडीनुसार ते आम्हाला त्यांच्या पद्धतीने सांगणार काय करायचंय. आता बघा, शेतकऱ्यांची किती क्रूर चेष्टा या ठिकाणी चालू आहे आणि एवढी शेतकरी आम्ही बहुसंख्येने जमा झालेलो आहोत, परंतु याचं किती स्वैर सुतक आहे हे याच्यावरून दिसून येतं. आताच वाघवाड साहेब आले, आमच्याशी 2 मिनिट बोलले आणि आता ते आतमध्ये मिटिंगला निघून गेलेले आहेत. कदाचित शेतकऱ्यांच्या विषयावर बोलायला गेले की त्यांची इतर दुसरी काही मिटिंग आहे, हे काही आम्हाला सांगता येणार नाही. म्हणून आम्हाला मायबाप तहसीलदार साहेबच आहेत, त्यांनी आम्हाला यातून मार्ग काढून लवकरात लवकर मका खरेदी केंद्र सुरुवात करून द्यावी.
तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका आमची असंघटित कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय प्रदीप भाऊ चव्हाण, तसेच त्यांचे सहकारी राजू भाऊ बारवाल, तसेच त्यांचे दुसरे सहकारी विशाल पाटील लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बहुसंख्याक शेतकरी या ठिकाणी गळ्याला दोरी लावून घेऊ अथवा रॉकेल अंगावर घेऊन या ठिकाणी आत्मदहन 100% करणार. आता एवढं त्यांचं काय सर काय म्हणतात तेवढं ऐकून घेऊ आणि त्यानंतर 4 दिवसात जर त्यात काही बदल झाला नाही तर आम्ही पुढील असा पाऊल उचलून आत्मदहन करणार.
शेतकरी एकजुटीचा.